शाबास. Ready, out, in, in. या पाठीमागे ज्यांनी उड्या मारल्या ते तसेच पुढे जा. Thank you. चला पटकन मॅडम, जे जे आउट होतील त्यांना पटकन काढायचं. इन, इन. चला ब्लॅक शर्ट गो. ओके, गेलो खूप झाला, गेला गेला म्हणला, हे आउट झाला. चला रेडी, आउट. चल पुढे आता, पळ लवकर खाली बस. रेडी, आउट. चल पुढं, गेला तुझं. Ready, out, in, out, in, in. ह्याचं बरं आहे, फार चटी धरून असा होते. Thank you, thank you. A bye, ready, out, out. चल चल चल, एकटा कसा जाऊन दोघाला घेऊन जाऊ. चल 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 बाबू, चल चल बाबू, चल. Thank you. Ready, out. हा हा पाय तर ठेवलाच नाही. काय केला मग? तू आईला लय म्हणत आहे, मी अजिबात घराच्या बाहेर गेलोच नाही. एकदा तुला माफ चालेल, पण तुला बक्षीस भेटलं तर मला द्यायचं, चालेल? आईला ही लई अवघड दिसते मला म्हणत असेल. Ready, out, in, in, out, in, out, in, in. चल बाबा, तू अगोदरच आउट झाला होतास. ओके ओके, रेडी, तयार आहे? चालेल ना? ये इकडे जरा थोडा ये साईडला, उजाडात ये. तुम्ही गोरे आहेत, मी काळा आहे, मी दिसत नाही बाबा, नो, म्हणून मी लाईट लावायला लावली ती. Okay, ready, in. Thank you, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. तुझं नाव काय? ही तुझी कोण आहे? हा बघा, जगात पवित्र प्रेम असेल तर बहीण भावाचं. ती पळत येऊन तिने किती आनंद झाला बघा. कारण मी अगोदरच म्हटलं होतं की आनंद हा तुम्ही करोडो रुपये खर्च केले तरी तो तुम्हाला मिळणार नाही. मिळाला भौतिक सुखाचा तरी तो क्षणिक असणार आहे, हा आयुष्याचा आनंद असणार आहे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. Thank you. बाळाचं नाव त्या ठिकाणी ये ये पटकन ये, पटकन ये, चल चल चल.
हा, ये. आता मी काही बर्ड्सचे नाव घेणार, ओके? ऐकू येतंय मी काय सांगतो ते? हा, तुम्हाला सर्वांना मराठी येते का चांगली? हा, येते ना? Thank you. आता मी काही पक्ष्यांची नावे घेईन तेव्हा तुम्ही कसं करायचं? उर काय? हा, आणि मधीच जर मी प्राण्यांची नावे घेतली आणि तुम्ही भूर केलं तर मग तुम्ही भूर. ओके? हा, thank you. Ready? बघूया आता कोणती ग. तुझं काय नाव बाळ? भूमी. बर, तुझं काय नाव? अक्षरा. बर, तुझं नाव बाळा? स्वरा. तू लईच उड्या मारती ग. हा हा, तुझं काय नाव ग? दुर्वा. वातेसा गणपतीला. Thank you. तुझं काय नाव? आर्या. Thank you. तुझं नाव बाळा? आ, तुझे आई वडील लई शांत आहेत का ग? हा, thank you, thank you. तुझं नाव बाळा? सिद्धी. जरा मोठ्याने बोलायचं. प्रांजल गुरुदास पारकर. बर, तुझं नाव? कुठे बरा जास्त तू कॉमेडी का ग? हा, तुझं नाव काय? अरे अरे तुझ्यापाशी डबल आलो का मी? अक्षरा लय कडक आहे आवाजाला. तुझं नाव? स्वस्ती श्री. अरे नाही, हा तेवढंच आहे का? तुझं नाव? श्रीषा. Thank you. तुझं नाव बाळा? अक्षरा. तुझी फ्रेंड आली दोन दोन आहे, तिला सगळं माहिती सोसायटीचं. अक्षरा दोन दोन आहे.
मोठे लोक पंधरा करतात, बारक्याला तर करू दे.
Thank you. तुझं नाव? ईश्वरी. Thank you. बाळा तुझं नाव? पियू. ओके. तुझं नाव? अमृता खानविलकर. मरला पडले. Okay, thank you. तुमचं नाव? Okay, Aarti Chaudhari. Thank you. Ready बाळा ना? हा बस, thank you. चला रेडी. आता काय करायचं माहितीये का? ए समोर बघ भूमी, पाठीमागे बघायचे नाही. जास्त गोंधळ केलास तर खाली बसवेल मग. ओके, इकडे बघा सगळ्या गर्ल्स, ऑल गर्ल्स. आता मी बर्ड्सची नावं घेणार, ओके? पक्ष्यांची. मी चिमणी म्हटलं की कसं करायचं? भूर. कावळा म्हटलं की भूर. पॅरट म्हटलं की भूर. आणि मधी जर मी बैल म्हटलं आणि तुम्ही भूर केलं की आउट. ओके, मी कोणत्याही पक्ष्यांच्या काय करताय? अबे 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 अबे, हे प्रियम हा बस, thank you. चला रेडी. आता काय करायचं माहितीये का? ए समोर बघ भूमी, पाठीमागे बघायचे नाही. जास्त गोंधळ केलास तर खाली बसवेल मग. ओके, इकडे बघा सगळ्या गर्ल्स, ऑल गर्ल्स. आता मी बर्ड्सची नावं घेणार, ओके, पक्ष्यांची. मी चिमणी म्हटलं की कसं करायचं? भूर. कावळा म्हटलं की भूर. पॅरेट म्हटलं की भूर. आणि मधी जर मी बैल म्हटलं आणि तुम्ही भूर केलं की आउट. ओके, मी कोणत्याही पक्ष्यांच्या काय करताय? अबे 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 अबे, हे प्रियम व्हायब्रेट व्हायला लागला, ते सगळ्यांच्या पप्प्या घेत चालले. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे तिच्यासाठी. म्हणजे किती प्रेमळ आहे ती बघा, लक्षात घ्या. म्हणजे तिच्या कुणी ओळखीचा असेल कुणी नसेली तरी ती सर्वांच्या प्रेमानं पप्पी घेते. Thank you, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. खूप सुंदरशी गर्ल्स आहे ती. Thank you, thank you. या भूमी, नीट उभा राहा, चल, जास्त उड्या मारायच्या नाही. ओके चला, ओके असं करायचं. भूर, चिमणी, बैल, आय काळा झगा. हा ओके चालेल, एकदा माप. रेडी का? पेपर, चिमणी, बैल. ए तू कशाला बोलते? फक्त भूर करायचं, बोलायचं नाही. ए डान्स इकडे सर, हिला लय डान्स आवडतो का रे? यांच्यासाठी एक सॉन्ग लावले का? कावळा, उंदीर, हा चला भुर्र, दोन दोन झुटू भुर्र. चला बसा पटकन खाली, या जवळ या, इकडे या. तुम्ही यांच्या पाठीमागे थांबलात तरी चालेल, म्हणजे पटकन नीट उभा राहा. तुझं काय नाव आहे? स्वरा. नीट उभं राहायचं, ओके? असं करायचं नाही झागा मागा मला बघा. रेडी, तयार? चिमणी, कावळा, बैल, भूमी आणि ही काय नाव तुझं? दुलवा. आहे का नाही? तुम्ही दोघी आउट आहे, ओके? पण खेळायचं असलं तर खेळू शकता. जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी, पण ते आउट आहेत.